आता पाहूयात पुढील बातम्या. प्रसार माध्यमातून आलेल्या बातम्या चुकीच्या असून आपण भाजपात जाणार यात कोणताही तथ्य नसल्याचा निर्वाळा विरोधी पक्षनेते radhakrushna vikhe patil यांनी सोमवारी shirdi त केला आहे. मतदारसंघात कार्यक्रम असल्याने राज्याचे मुख्यमंत्री आणि आपण एकाच व्यासपीठावर होतो. माझ्यात आणि मुख्यमंत्र्यांमध्ये मैत्री जरी असली तरी आपण वेगळी भूमिका घेतली नसल्याचे vikhe patil यांनी shirdi तील पत्रकार परिषदेत स्पष्ट करताना आपली राजकारण विरहित मैत्री असल्याचे सांगितले. आज shirdi तील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत vikhe patil यांनी काही प्रसारमाध्यमांच्या बातम्यांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. तर त्याचबरोबर काँग्रेस पक्षाने दिलेली जबाबदारी आपण सक्षमपणे सांभाळत असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटलंय.
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnwis, पालकमंत्री राम शिंदे तसेच अनेक भाजपा नेत्यांच्या उपस्थितीत shirdi त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विरोधी पक्षनेते radhakrushna vikhe patil यांनी देखील हजेरी लावल्याने राज्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले. त्यात काही प्रसारमाध्यमांनी देखील vikhe patil आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात मैत्रीप्रेमावर TRP मिळवला. यामुळे vikhe patil यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना आपण भाजपात जाणार नसल्याचे त्यांनी ठणकावून सांगत पक्षाने दिलेली जबाबदारी आपण सक्षमपणे पार पाडत असल्याचे सांगितले आहे. पाहूया विरोधी पक्षनेते radhakrushna vikhe patil यांची पत्रकार परिषद.
राज्यातील अन्य धरणांना पैसे मिळायचे, मात्र निळवंड्याला निधी मिळत नव्हता. आणि मग काही वेळा जमिनी मिळत नव्हत्या, मग कालव्याला पैसे मिळत नव्हते. तर या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं का होईना 500 कोटी रुपये देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं केला. आणि म्हणून कुठेतरी ह्या सगळ्या कामाची कृतज्ञता व्यक्त करावी मतदारसंघाचा आमदार या नात्यानं, ही माझी भूमिका होती राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांना या सगळ्या या ठिकाणी निमंत्रित करण्याची. आता हे सगळे प्रश्न मागच्याही सरकारमध्ये प्रलंबित होते. मी त्यावेळी भाषणातही उल्लेख केला होता परवा कार्यक्रमात की या सगळ्या प्रकल्पांना निधी देताना मग तो गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणाचा प्रश्न मोठा आहे. आज सगळी शेती या भागातली उजाड होत चाललेली आहे. समन्यायी पाणी वाटपाच्या बाबतीमध्ये सुद्धा जे धरसोडीचं धोरण मागच्या सरकारमध्ये स्वीकारलं गेलं, त्यावेळी मी मंत्री असतानाही थेट राजीनामा देण्यापर्यंत मी भूमिका घेतली होती, सगळ्यांना माहीत आहे. त्याही बाबतीमध्ये जो एक तोही प्रश्न अतिशय गंभीर होत चाललेला आहे. आणि या सगळ्याच ज्याचे थेट परिणाम आपल्या मतदारसंघावर होतात, म्हणून मी अन्य ठिकाणी कोणत्याही कार्यक्रमाच्या ठिकाणी किंवा कोणत्याही व्यासपीठावर ते प्रश्न मांडण्यापेक्षा किंवा सरकारनं आपल्या या सगळ्या उपाययोजना करताना त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याच मतदारसंघात हा कार्यक्रम आपण घ्यावा, हीच माझी त्या पाठीमागची भूमिका होती. खरं विरोधी पक्ष नेता झाल्याच्या नंतर आणि आत्तापर्यंत संपूर्ण जे कामकाज मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी विधानसभेत केलं, मी अतिशय समाधानी त्याबद्दल. म्हणजे माझ्या कामकाजाबद्दल अजून मला एक आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या पक्ष नेतृत्वानं कधी माझ्या कामाबद्दल कधी शंका घेतली नाही. आता मी एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आली होती, आज पाहिली की टिळक भवनापेक्षा मी वर्षावर जास्त दिसतो. आता खरं म्हणजे मला आता माझी स्वतःची डायरी ठेवायची वेळ आलेली आहे, मी कुठं काय जास्त दिसतोय. मला वाटतं इतक्या पातळीपर्यंत लोकांनी यावं याचे मला आश्चर्य वाटतं. खरं म्हणजे एक विशिष्ट एखाद्या वर्तमानपत्रात एक विशिष्ट दर्जा असतो, तो दर्जा तरी टिकवण्याची गरज असते. मला काही त्याचं महत्त्व वाटत नाही, मी कुठं दिसतो, मी कुठं जातो आणि कुठं दिसतो हे काय मला कोणाला सांगण्याची गरज नाही. पण मुद्दा मला महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये विनाकारण जे काही राजकीय अर्थ काढण्याचा प्रयत्न होतो, मी तर जाहीर सभेत तो दुर्दैवाचा. मी हे सांगितलं होतं की पाणी प्रश्नामध्ये स्वर्गीय आमचे वडील खासदार बाळासाहेब vikhe patil यांचीच भूमिका होती की पाणी प्रश्न असेल किंवा प्रश्नाच्या सोडवणुकीसंदर्भात पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन विषय मांडला पाहिजे, बोललं पाहिजे. आणि या सगळ्या प्रलंबित प्रश्नामध्ये मग shirdi विमानतळाचं उदाहरण आपण घेऊ, ज्या विमानतळासाठी मला संघर्ष करावा लागला मागच्या सरकारमध्ये, 50 कोटी रुपये घेता घेता त्रास झाला, परंतु आमच्या सरकारच्या काळात विमानतळ पूर्ण होऊ शकलं असतं ना, पूर्ण कार्यक्रम आम्हाला मिळाला होता, आम्हाला नाही, आम्हाला ते काम पूर्ण नाही करता आलं. आता या सरकारच्या काळामध्ये उद्या विमानतळ उद्घाटन होईल, स्वाभाविकपणे आता मला विमान उद्घाटनाला हजर राहावं लागलं, पुन्हा ती चर्चा होणार मी आज उद्घाटनाला हजर काय. एकच महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माझ्या मतदारसंघाच्या बाहेर जिथे पक्षीय भूमिका मांडायची आहे तिथे मी कोणत्याही अन्य व्यासपीठावर मी कधी गेलोच नाही. तिथे जाऊन मी काही व्यासपीठावर काही वेगळी भूमिका मांडली असं काही नव्हतं. मतदारसंघाचा कार्यक्रम होता, यातून आता हा प्रश्न जे काही प्रश्न मार्गी लागतात त्या संदर्भात यामुळे माझी भूमिका मी मांडली. म्हणून माझी एवढीच अपेक्षा आहे की यातून काही गैरअर्थ किंवा विनाकारण वेगळा अर्थ काढण्याचं कारण नाही. कारण मग ज्या दिवशी मुख्यमंत्री आले shirdi ला त्या दिवशी हिंदू सरकारबद्दल जो आक्षेप होता माझ्या मनामध्ये, आमच्या मनात, काँग्रेसजनांच्या मनामध्ये, की त्या बाबतीमध्ये सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य सर्वांनाच आहे, आपण त्याचा आदरच केलेला आहे. पण अशी काही व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये किंवा त्याच्यानंतरही स्वातंत्र्यानंतर देशाच्या उभारणीसाठी मोलाची कामगिरी बजावली आणि त्या मग व्यक्तीबद्दल ज्यावेळी असे काही गोष्टी घडतात, दाखवण्याचा दुर्दैवानं प्रसिद्धीचा माध्यमाचा वापर त्यासाठी होतो, नकारात्मक भूमिका दाखवण्याकरता, तर जनतेच्या भावना दुखावल्या जातात आणि आजवरच्या त्यांच्या योगदानाला हानी पोचते. कोणत्या कोणत्या चित्रपटामुळे ते काही त्यांचं काम पुसलं जाणार नाही, पण मला असं वाटतं अशी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही अभिप्रेत नाही. आणि मग मी त्या मुख्यमंत्र्यांना त्या दिवशी हे पत्र दिलं आहे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि एवढंच मला आपल्याला सांगायचं होतं की अशी कोणती भूमिका आमच्या मनामध्ये नाही, नव्हती. आणि जे काही सरकार म्हणून जे काही काम करायला पाहिजे ते सरकारने केलं पाहिजे. आता आमच्या दोघांची मी मुख्यमंत्री मित्र आहोत. राजकारणामध्ये यापूर्वी अशा अनेक उदाहरणं आहेत, सत्तारूढ पक्षामध्ये, सत्तेत विरोधी पक्षातले यांच्या मैत्रीच्या अनेक ज्या गोष्टी आहेत, त्या अनेक उदाहरणं आहेत.
मुंडे साहेब.
नाही, ज्या नावं मी घेणार नाही पण आहेत. आजही प्रधानमंत्री सल्ला घेतात. त्यामुळे असं काही नाही की आम्ही काय लगेच कुठं मैत्री केली म्हणून काही वेगळी काही भूमिका मी घेतलेली आहे. वास्तविक आमदारांची कामं असतात, त्यावेळी मला मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी लागते, स्वतःच मला आग्रह धरतात. किंवा मी मंत्री असताना, विद्यमान मुख्यमंत्री विरोधी पक्षात असताना ते माझ्याकडे यायचे, त्यावेळी माझा कोणी आक्षेप घेतला नाही. असं की राजकारणाविरहित आपण आपली मैत्री असते, मी काही नाकारत नाही, पण त्या मैत्रीच्या माध्यमातून काही व्यक्तिगत लाभ आपण करून घेतोय असं काही नाही ना. मला वाटतं तो मैत्रीचा विषय स्वतंत्र ठेवला पाहिजे. तो काही त्याच्या आणि राजकीय या चर्चेचा आणि पक्षाच्या संदर्भातली होणारी चर्चा याच्यात संदर्भ जोडू नये अशी माझी या निमित्तानं सगळ्यांना विनंती आहे. बस हेच मला सांगायचं होतं, कारण मी ठरवलं होतं की बोलायचं नाही याच्यावर, पण आणखीन त्याचा विपर्यास होत जातो.
सर, तरी संभ्रम तयार होण्याचं दुसरं एक कारण असं होतं की तुम्ही भाषणामध्ये असं म्हणालात की मला आमच्या सहकाऱ्यांपेक्षा तुमच्यामध्ये आलं तर घरी आल्यासारखं वाटतं आणि तर ते एक कारण त्यामुळे होतं.
ते थोडे ते गोंधळ झाला त्यामुळे ते
नाही नाही, तो काय थोडं भावनेच्या आधारात बोललो मी, पण मुद्दा असा होता की खरं मागच्या सरकारमध्ये जी जी प्रश्न होती फक्त अडवणुकीचंच धोरण स्वीकारण्याचा काही लोकांचा प्रयत्न होता.
त्याच्यामुळे ते क्लिअर झालं ना ते.
आता ह्या सरकारमध्ये सुदैवानं एक तर मी ज्या पदावर आहे त्याचा परिणाम म्हणून काम होतात, ते निर्णय व्हायला लागले, त्यामुळे ते एक प्रकारचं. आणि ही सगळी मित्र माझी जुनीच आहेत ना, गिरीश म्हणा किंवा रामू तर नवीन आहेत, पण मुख्यमंत्री महोदय आम्ही हे फार जुने मित्र आहोत सगळे. आणि तो एक त्या संदर्भाने मी बोलण्याच्या वगैरे बोललो, पण मला वाटतं त्यामुळे तो जास्त गैरसमज वाढला. याच्या पलीकडे मला वाटतं ते आमच्या मैत्रीचा अर्थ लावू नये अशी अपेक्षा आहे.
पक्ष विरोध आहे. मात्र आता या तुमच्या झालेल्या कार्यक्रमाचा तुमच्या स्वपक्षातलेच काही लोक फायदा घेऊन अशा प्रकारच्या अफवा पसरवतात, असं वाटतं तुम्हाला? स्वपक्षीयच का असेल?
नाही, ते कोणत्या पक्षात होतं की आता मी जे बोललो आहे लगेच त्याचे कातरणं आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या चित्रफीत गेल्या आहेत, पुढं दिल्लीला गेल्यात, आता त्या पोहोचल्या दिल्लीला. असं काही नाही, ते आमच्या पक्षात नवीन नाही ना. आमच्या उलट पक्षाच्या कामात कुठं भाग घ्यायचा नाही, पक्षाच्या कामासाठी कुठे वेळ द्यायचा नाही. सभागृहात जर आपण पाहिलं, सभागृहाच्या काँग्रेस पक्षाच्या आम्ही जे भाषणं करतो, सरकार जे तुटून पडतो त्याचा मी लेखाजोखा पाठवतोय, पण काही लोकांना एक संधी हवी असते. मला वाटतं ती संधी आमच्या आपण सगळ्या मित्रांनी त्यांना दिली आहे.
ज्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण श्रीदादांचा सत्कार केला ते विश्वस्त म्हणून saibaba संस्थांवर अध्यक्ष म्हणून येणार आहेत का, अशा काही चर्चा त्याबद्दल आल्या आहेत.
जाऊ दे, आपण फार काय ह्या गोष्टीकडे काय आहे, ते कार्यक्रम योगात गोष्टी घडत राहतात, आपण काय फार लक्ष द्यायचं कारण नाही.
यावेळी vikhe patil यांनी अनेक मुद्द्यांमध्ये हात घातल्याने राज्यात सुरू असलेल्या उलटसुलट चर्चेला आता पूर्णविराम मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय. प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह दीपाली निर्मळ, SP 24 taas, shirdi.